नमस्कार. आपण पुन्हा नवीन एक कथा बघणार आहोत, भयकथा झपाटलेला वाडा. राजकुमार गेल्यानंतर मी त्या गुहेत एकटाच होतो. अचानक एक सावली माझ्या दिशेने आली. मी किंचाळलो. मला झोपेतून जाग आली. पाहिलं तर मी वाड्यातील माझ्या खोलीत होतो. रात्री बारा वाजेचे घड्याळात ठोके पडले होते. मी वाडा वाडाच्या घर तळघरात गेलो. तिथे मला ते पुस्तक मिळाले. मग मी त्या मुलाच्या मागे गेलो आणि त्यांनी मला ती अंगठी दिली. हे सर्व मी स्वप्नातच पाहिलं आणि असं काहीच घडलं नसावं या विचाराने मी गोंधळून गेलो होतो. काय खरं आणि काय खोटं हे उमगत नव्हतं. याचा अर्थ मगाशी मी जे चक्कर येऊन पडलो ते आत्ता उठत आहे. अरे देवा, अशाने मला वेड लागेल. मी उठून खोलीच्या बाहेर गेलो. पाहिलं तर सर्व झोपी गेले होते. घशाला कोरड पडली होती म्हणून मी पाणी पिण्यासाठी परत खोलीत गेलो. पलंगावर बसून पाणी पित असताना मला जाणवलं की माझ्या खिशात काहीतरी आहे. म्हणून मी खिशात हात घातला आणि मला पुढचा धक्का बसला तो माझ्या हातातील ती स्वप्नातली अंगठी होती. पण ती इथे कशी? नक्की हे स्वप्नच होतं की अजून काही? या प्रश्नाची उत्तरे मला हवी होती. ती अंगठी माझ्या बोटात घालण्याचा निर्णय मी केला आणि जशी ती अंगठी मी बोटात घातली, अचानक मला विविध दृश्य दिसू लागले. राजकुमार आणि भीमाजी यांच्यातील लढाई, मेल्यानंतर भटकणारे भीमाजींची आत्मा, हे सर्व जाणवत होतं. अमावस्याच्या आधी सर्व संपल्यावर संपवायला हवे असा आवाज येत होता. मी पाहिले की एक तेजाचा झोत आहे आणि त्यातून हा आवाज येत आहे. मी त्याला विचारलं, माझ्या मित्राचा आणि शिक्षकांबरोबर काय वाईट तर होणार नाही ना? यावर तो झोतात म्हणाला, तू चिंता करू नकोस, त्यांना काहीही होणार नाही. तू फक्त आपल्या ध्येयावर लक्ष दे. एवढं सांगून तो अदृश्य झाला. त्या अंगठीवर लक्ष केंद्रित केलं आणि मी तळघरात पोचलो. तिथेच मी भीमाजीला पाहिलं. लाल डोळे, मोठे केस, विद्रूप चेहरा, अगदी गोष्टीतल्या भूतासारखा होता तो. की त्याच्यापासूनच गोष्टी तयार झाल्या माहीत नाही, पण पहिल्या पहिल्या व्यक्तीला भीतीने चक्कर यावी असंच दिसत होता तो. त्याच्याभोवती काळ्या शक्तीचं वलय होतं. तो म्हणाला, आज तू माझ्या हातून वाचणार नाहीस. बऱ्या बोलाने मी तुला जाण्यास सांगत होतो, पण तू गेला नाहीस. आता आपल्या मरणार मारण्यास समोर जा. त्याने बाजूला पडलेल्या एका लाकडाने माझ्यावर हल्ला केला. मी तो थांबवला, पण त्याने माझ्या काळ्या जादूचा विळखा माझ्याभोवती घालण्यास सुरुवात केली. माझ्याकडे ती दिव्य अंगठी असल्यामुळे मला काहीही झाले नाही. यामुळे भीमाजी अधिकच चवताळला. तो आपली सर्व ताकद पणाला लावून हल्ले करत होता. माझ्या मनात माझ्या मित्रांचा विचार आला आणि माझे लक्ष विचलित झाले. याच संधीचा फायदा त्यांनी घेतला. त्या हल्ल्यात मी खाली कोसळलो आणि वेदनेने कळवळू लागलो. भीमाजी मोठ्याने हसत होता. त्याला स्वतःच्या शक्तीवर फारच गर्व होता. मी रक्ताच्या थारोळ्यात पडलो होतो, अत्यंत असहाय्य, काहीही करण्यास असमर्थ. मला स्वतःचाच राग येत होता, पण अंतरंगातून आवाज आला, उठ, उठ, असं हरून चालणार नाही. तू ह्याच कार्यासाठी इथे आला आहेस. तुझ्यापाशी देवाची शक्ती आणि तुझी पुण्याई आहे. उठ.
यानंतर मात्र माझ्या शरीरात एक वेगळी शक्ती आली. मी उठलो आणि देवाचं नाव घेऊन हातात असलेल्या अंगठीला काढलं आणि धावत भीमाजीकडे जाऊ लागलो. त्याने मला अडवण्यासाठी फार प्रयत्न केला, पण वाईट शक्ती कितीही प्रबळ असली तरी देवाच्या शक्तीसमोर काहीच नाही हे खरे. ती अंगठी मी त्याच्या पोटात खुपसली. तसा तो आक्रोश करू लागला, मला मारण्याचा प्रयत्न करू लागला, पण आता फार उशीर झाला होता. तो वाफेप्रमाणे विरून गेला. वातावरण शांत आणि निर्मळ जाणवत होतं. वाड्याने मोकळा श्वास घेतल्याची जाणीव झाली, पण ती अंगठी अजूनही तिथेच पडून होती. ती अंगठी उचलली आणि माझ्या शरीरावरचे सर्व घाव भरून निघाले. दुसऱ्या क्षणी मी वाड्यात होतो. पहाट होणार होती. हवा थंड आणि ताजी होती. सूर्य उगवण्याच्या आधीच सर्व आभाळ केशरी झाले आणि पक्ष्यांचा किलबिलाट कानी आला. तासभरात सर्व उठले. त्यांना ती या वाड्यात काय घडले याची काही कल्पनाच नव्हती. पुढचे दोन दिवस आम्ही कोकणातील खाद्य आणि निसर्ग यांचा आस्वाद घेतला आणि आपल्या घरी परतलो. ती अंगठी आजही माझ्या हातात आहे आणि आजही जर कुठे जायचे असेल तर माझ्या मनात एक गोष्ट नक्की येते, ती म्हणजे परत आपल्याला अजून कोणता वाडा मिळणार नाही ना, की माझं नशीब मला अजून कुठेतरी घेऊन जाणार तर नाही ना? काही घडेल, पण त्या प्रवासात मला कधीही न विसरता येणारा अनुभव आला आणि माझ्या देवावरचा विश्वास अजूनही वाढला. तेव्हा आपण कुठेही असलो तरी देवावर विश्वास असल्यास आपण सुखरूप परततो. माझी अशी कल्पना होती, पण देव ती कल्पना नाही. कथा वाचणाऱ्यांचे आभार. कथा कशी होती, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.